कोल्हापूर येथील छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुलाला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांनी सुसज्ज करण्यासाठी राज्य शासन आवश्यक निधी उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. त्यांनी या क्रीडा संकुलाला भेट देऊन सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. क्रीडा संकुलाच्या विकासासाठी नामवंत सल्लागारांची नेमणूक करून प्रास्ताविक आराखडा तयार करून तो शासनाला सादर करण्याचे त्यांनी निर्देश दिले.
पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं की क्रीडा संकुलातील सर्व कामे दर्जेदार आणि वेळेत पूर्ण होणं आवश्यक आहे. सध्या उपलब्ध असलेल्या क्रीडा सुविधांचा खेळाडूंना जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल यासाठी योग्य नियोजन आणि कार्यपद्धती तयार करा, असं त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. कोल्हापूर विभागातील खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी दर्जेदार मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्यावर त्यांनी भर दिला. पालकमंत्र्यांनी क्रीडा संकुलात basketball, volleyball, athletics, rifle shooting, indoor games आणि जिम यासारख्या सुविधा कोल्हापूरकरांना उपलब्ध करून देण्यासाठी सविस्तर नियोजन करण्याचे निर्देश दिले. आबिटकर यांनी क्रीडा संकुलात सुरू असलेल्या कामांच्या प्रगतीचा आढावा घेताना त्यात कोणतीही तडजोड न करता उच्च दर्जा राखण्याचे निर्देश दिले. यावेळी आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, क्रीडा विभागाचे उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यांनी पालकमंत्र्यांसोबत क्रीडा संकुलातील सुविधांची पाहणी केली आणि विकास कामांबाबत चर्चा केली.